माहिती द्या मला माहिती द्या माझ्यावरती मी पिराजी आहे माझ्या गेल्या पाच वर्षात माझ्याकडे एका वर्षात पाडू नका तू तुम्हाला ऑलरेडी आतून बंदरी आतुल अंधारी आतून अंधारी माझ्या परिवारावरती खूपच भेट आलेली आहे तोला करायला पाच वेळेस कोणा सांगले चार कोटी रुपयाचे काम चालू आहे राज्याचे मुख्यमंत्री कोणाने साहेबांच्या काढ्यातलं काम आहे साहेबांच्या ऊर्जा विभागाचं काम चालू आहे माझ्या पाच वेळेस ताराच्या स्वर झाल्या सगळ्या गावाच्या स्टोऱ्या सापडतात आतुलंदारीच्या चपात आतुलंदारी आतुल लोकांदारी चबक्कल नंबर चौदावीस ह्या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा वाजवी करार तयार झालेला आहे पोलिसांनी राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी त्यांनी मला वाकप सुद्धा तोंड टाकलेला आहे एसपी याच्यावर कारवाई करत काल आयजी भेटायला गेलो होतो सुद्धा सांगितलं समाविष्ट आहे ड्रग्ज खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे आज या ठिकाणी काय मी आज आत्मस प्रयत्न केलेला आहे मला उपस्थित मला न्याय मिळाला पाहिजे राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या वरती सुद्धा त्याच्या माध्यमात कलेक्शन चालू इंगी ड्रग्जचं प्रकार खूप मोठा आहे माझ्यासारख्या माणसं चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे घेऊन घ्यायचे दिसत जाईल तिथे पैसे कहून घ्यायचे आणि मला माझ्या बाळांना माझा मुलगा सीएजी झालेला आहे तिथे चार कोटी रुपये अटकलेले आहेत हातून वैद्यकी माझ्या चोरीचा केस बरी वारंवार पैसे काढलेले आहेत रामपूरचा वाटीकडे बस होता परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला रोज सकाळच्या संध्याकाळच्या रात्री दहा ते सकाळच्या बाळापर्यंत तो मला घेऊन बसायचा दारू आना आठ महिन्यात आना, आना, मला फिरवलं ओपन मी देखील गणेश मी पन्नास गुन्हे त्यांनी ओपन केले त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्या जनते त्यांनी पैसे काढलेले आहे माझं संजय राम वर कॉन्ट्रॅक्टर आहे माझं चिंतुणी सबस्टेशन काम भी माझी विनंती आहे नाही बाबा मला न्याय द्यावा